नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर अ, आज आपण जपानमधील एक फेस्टिवल एक्सप्लोअर करणार आहोत, जे की आहे ओदायबाला. तर अ, चला मग आपण निघूया. तुम्ही मागे बघत असाल, रोड किती क्लीन आहेत, म्हणजे एकही कचरा तुम्हाला इथे दिसत नसेल. आता हे माझ्या मागे हे झाड बघा, हे ॲक्च्युली संत्रीचं झाड आहे. जपानमध्ये जेव्हा अ, हि हिवाळा सुरू होतो, संत्री यायला सुरुवात होतात. तर नेक्स्ट मंथ टू नेक्स्ट मंथमध्ये ह्या संत्री पूर्ण अ, पिकलेल्या दिसतील, लाईक ऑरेंज. हे माझ्या घराशेजारील झाड आहे आणि लिटरली तिथे इतक्या संत्र्या येतात, खूप जास्त संत्र्या येतात. आणि म्हणजे इथली एक अ, गोष्ट मला खूप आवडली की इथे कोण असं अ, फुलं आणि फळं कोणी तोडत नाही. म्हणजे इथे तसं अलाउडच नाहीये तोडायला ॲक्चुअली. त्यांचे झाड असतील तरी ते त्यांच्या झाडाचे फ्रुट्स वगैरे तोडत नाही. मी तुम्हाला इथला एक नजारा दाखवते, जो की खूपच ब्युटिफुल आहे. म्हणजे दिवसा इतकं ब्युटिफुल दिसतो, रात्री तर अजूनच जास्त हा ब्युटिफुल दिसतो. आणि जेव्हा सनसेट असतो तर तेव्हा तर विचारायलाच नको. तर हा ते छान आणि ब्युटिफुल. आता मी याच्या आतमध्ये जाऊ नाही शकत, कारण की ही कुणाची तरी प्रायव्हेट जागा आहे. आणि आता आपण खामिओका स्टेशनला आलो आहोत. इथून आपण शिनागावा स्टेशनला जाणार आहे आणि शिनागावा स्टेशनवरून बाय बसनी आपण ओदायबाला जाणार आहोत. जसं की तुम्हाला माहितीच आहे, जगभरात जपान हे स्वच्छतेच्या बाबतीत खूपच प्रसिद्ध आहे. स्टेशनवर कुठल्याही प्रकारचा कचरा, प्लास्टिक, पेपर किंवा थुंकलेले दिसतही नाही. एकदम क्लीन प्लॅटफॉर्म आहे. इवन इथले रेल्वे ट्रॅक सुद्धा इतके क्लीन आहेत. तर अ, आता मी आली आहे अ, शिनागावा स्टेशनला.
तर स्वच्छता, क्लीननेस.
इथून आम्ही अ, ओदायबाला जाण्यासाठी एक अ, बस घेणार आहोत आणि बाय बस आपण आता तिथे जाणार आहोत. तर अ, हे आहे शिनागावा स्टेशन, तुम्ही मागे बघू शकता किती छान.
いただきます。
आणि
こちらチーム名が載ったぜひ。
buildings तर इतके सुपर. ही आहे ओदायबाला जाणारी बस. जपानमधल्या प्रत्येक पब्लिक ट्रान्सपोर्ट बसमध्ये अपंग व्यक्तींना सोयीस्कर सुविधा असते, जेणेकरून त्यांना बसमध्ये चढता आणि उतरता येईल. आता बस ही रेनबो ब्रिज वरून चाललेली आहे. हा ब्रिज टोकियोमधला सर्वात फेमस सस्पेन्शन ब्रिज आहे. हे आहे ओदायबा आणि मागे जी बिल्डिंग बघत आहात ती आहे फुजी ब्रॉडकास्टिंग सेंटरचे हेडक्वार्टर्स. या बिल्डिंगच्या ट्वेंटी फिफ्थ फ्लोअरवरून तुम्ही टोकियोचा two seventy degree view enjoy करू शकता. आणि हो, जपानमध्ये आल्यानंतर चालण्याची सवय असणे हे फार गरजेचे आहे, कारण सर्वच टुरिस्ट प्लेसेसवर तुम्हाला चालावं तर लागणार. इथे एक जॅपनीज पॉप स्टारचा कॉन्सर्ट देखील चाललाय. जॅपनीज जेनझीजला कॉन्सर्ट खूप आवडतो.
तर आता आपण पोहोचलो आहे ओदायबा स्टेशनला आणि मला तर फारच भूक लागली आहे आत्तापासूनच, कारण की माझं खूप जास्त चालणं झालंय, त्यामुळं भूकही तेवढी लागली आहे. सो इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत फूड्सचे, तर ते एक्सप्लोअर करूया आणि बघूया त्याची टेस्ट कशी आहे. इकडे जवळपास सर्वच फूड आयटम्समध्ये पोर्क बीफ आहे, त्यामुळे नेहमी खाण्याआधी सर्व चेक करून घ्यावं लागतं. आता इथे सॉसेजेस, फ्राईड पोर्क आणि न आवडणारे आयटम आहे. पण इकडे स्ट्रॉबेरी, मँगोची आईस्क्रीम आणि स्मूदी आहे. पण मला गोड खायची इच्छा नव्हती. मग शेवटी एका स्टॉलवर फायनली मला चिकनचे आयटम दिसले. त्यात cheese slice pizza, fried chicken आणि नूडल्स खाल्लं. पिझ्झा स्लाइस हे थोडं ॲव्हरेज होतं, पण फ्राईड चिकन आणि नूडल्स खूप टेस्टी होते. तर तुम्हीही सुद्धा नक्की ट्राय करा. आता माझं खाऊन पिऊन फुल एनर्जेटिक झालीये. आता मी गेम्स खेळायला आलीये. इथल्या गेम्स खूप छान होत्या. या गेममध्ये मी टिश्यू पेपर जिंकले, जे की खूप क्यूट होतं. आता मी एकदम वेगळ्या झोनमध्ये आलीये, फुल आर्मी वाइब्स, ज्यात आर्मीच्या व्हेकल्स होत्या आणि त्या व्हेकल्समध्ये बसून आपण फोटोज आणि व्हिडिओज काढू शकतो. One word, just amazing. खूप छान एक्सपिरियन्स होता हा. मला वाटलं नव्हतं इथं आल्यावर मला इतक्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला भेटतील. आता मी घातली आहे पायलट कॅप. ही कॅप घातल्यानंतर मला खूप कूल वाटत होतं. आणि मग गेले सुपर क्यूट एअरप्लेन जवळ आणि बसले पायलट सीटवर. फोटो क्लिक करताना खूप मज्जा आली. कंट्रोल जवळ बसल्यावर अगदी रिअल पायलट वाटते. It's such a cute experience. Ready to fly. Oh my god, हा रोबो किती उंच आहे. याच्या समोर उभं राहून एकदम माइंड ब्लोईंग फील येते. त्याचे लाईट्स, डिझाईन्स एकदम मूवी सीन सारखे दिसतात ते. ऑनेस्टली हा एक्सपिरियन्स इनक्रेडिबल होता. हा कार्टून कॅरेक्टर किती क्यूट आहे. मी त्याच्यासोबत हँडशेक केला आणि फोटोज काढले. तर ही बघा आईस्क्रीम, एकदम I catching आणि अट्रॅक्टिव्ह वाटते ना. मला बघितलं बघितलं राहवलंच नाही आणि मी एक आईस्क्रीम बाय केली, जी की खूप क्यूट होती. हे बघा, हीच आहे ती आईस्क्रीम जी मी बाय केली. या आईस्क्रीम मध्ये मिडलला सॉफ्टी होती आणि साईडने कॉटन कॅन्डी होती.
फक्त दिसायलाच नाही तर याची चव सुद्धा यमी होती.
ओदायबाच्या सी साइड कॅन्डल फेस्टिवलला जाण्याआधी आम्हाला इथे जवळपासच एक इव्हेंट चालू होते असं दिसलं, जिथे खूपच जास्त क्राऊड होता. सो आम्ही डिसाईड केलं की बघूया ऍक्च्युअल मध्ये इथे नक्की काय आहे की एवढा क्राऊड आहे. सो जेव्हा आम्ही इथं आलो तर इथे खूप सारे फूडचे स्टॉल्स होते, जे की खूप दिसायला खूप टेस्टी होते. आणि प्लस इथे युएसए आर्मीचे व्हेकल सुद्धा होते, ज्यात आपण अ, त्यांचे युनिफॉर्म घालून बसू शकतो आणि फोटोज काढू शकतो. ते टोटली फ्री होतं सगळं. आणि त्यानंतर एक रोबो सुद्धा होता, खूप मोठा रोबो होता, तो आम्ही कव्हर केला. प्लस कॉन्सर्ट सुद्धा होता इथे, तेही आम्ही कव्हर केलं. सो जाण्याआधी इतक्या सगळ्या गोष्टी कव्हर केल्या. आम्हाला ऍक्च्युली माहिती नव्हतं की इथे हा इव्हेंट चालू आहे. आम्ही असं अचानक आलो आणि अचानक एवढं सगळं दिसलं. तर अ, याच्यानंतर आपण अ, पुढे जाऊया सी साइड कॅन्डल फेस्टिवल पाहायला.
Let's go. आता फायनली मी सी साइड कॅन्डल फेस्टिवलला आली आहे. सगळीकडे कलरफुल लँटर्न्स आणि सॉफ्ट लाईट्स ग्लोईंग आहेत. अगदी मॅजिकल वाटतंय. प्रत्येक लँटर्न खूप सुंदर आणि क्यूट दिसतोय. ॲटमॉस्फिअर एकदम फन आणि ड्रीमी बनवतो. वाव, सगळीकडे कॅन्डल्स किती ग्लोईंग करत आहे, किती शाईन करत आहे. मी लगेचच जाऊन फोटोज काढायला सुरुवात केली. आता हे बघा, यांनी कॅन्डल्सच्या साहाय्याने हार्ट शेप बनवलाय. तसेच त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचेही शेप्स बनवलेले आहेत. हा फेस्टिवल फक्त दोन दिवसांसाठीच आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळं क्राऊडही फार मोठ्या प्रमाणात इथे जमा झालेला आहे. वाव, या सिंगरचा आवाज किती छान आहे. ॲटमॉस्फिअर एकदम लाईव्हली आणि एनर्जेटिक वाटत आहे.
तर अ, हा होता आजचा माझा पूर्ण दिवस, ज्यात मी बऱ्याचशा गोष्टी एक्सप्लोअर केल्या आणि काही ठिकाणी भरपूर गर्दी असल्यामुळे मला पाहिजे तसे व्हिडिओ कॅप्चर नाही करता आले, बट मी ट्राय केलं जेवढं माझ्याकडून पॉसिबल होईल तेवढं मी कॅप्चर करायला. तर अ, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.